Mhaswad पोलिसांची धडक कामगिरी, पंधराशे फूट मोटर केबल चोरीचा उलगडा, चोवीस तासात दोन आरोपी अटकेत. म्हसवड तालुका माण येथील शेतकऱ्याच्या शेतातील विहिरीसाठी लागणारी तब्बल पंधराशे फूट थ्री फेज मोटर केबल चोरीला गेल्याचा गुन्हा म्हसवड पोलिसांनी अवघ्या चोवीस तासात उघडकीस आणला आहे. दोन आरोपींना अटक करून चोरीस गेलेला मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. तक्रारदार नवनाथ लुबाळ, राहणार मासाळवाडी म्हसवड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पथकासह तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीच्या आधारे दोन्ही संशयितांचा शोध घेण्यात आला. दरम्यान पेट्रोलिंग दरम्यान आरोपी माळशिरसकडे पळून जात असताना पोलिसांच्या हाती लागले. चौकशीत त्यांनी ही चोरी केल्याचं कबूल केले. अटक आरोपी संजय महादेव दडस, राहणार मासाळवाडी, तालुका माण, सध्या राहणार चांदापुरी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. तुकाराम अप्पा लुबाळ, राहणार मासाळवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. दोन्ही आरोपींकडून चोरीस गेलेली पंधराशे फूट लांबीची केबल जप्त करून गुन्ह्यातील मालाची शंभर टक्के रिकव्हरी करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या मोहिमेत पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे व पोलीस कर्मचारी शहाजी वाघमारे, नीता पळे, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, महावीर कोकरे यांनी सहभाग घेतला. पुढील तपास महिला पोलीस हवालदार नीता पळे या करत असून आरोपींनी इतर काही गुन्हे केले आहेत का याचा तपास सुरू आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.